हातामध्ये कोयता, डोक्यामध्ये दहशत अशी ही कोयता गँग गल्ली गल्लीत थैमान घालत आहे. यांना पोलिसांची भीती अजिबात सुद्धा राहिली नाहीये. कोयता गँगचं गावाकडलं वारं शहराच्या गल्ली गल्लीमध्ये पसरायला लागलेलं आहे. यांना ना समाजाची भीती राहिली आहे ना पोलिसांची भीती राहिली आहे. कोयता गँग सरळ उठते, गल्लीमध्ये घुसते, भाजीवाल्यांना त्रास देते, पानटपरीवाल्यांवरती दादागिरी करते, लोकांच्या गाड्या फोडते आणि समाजामध्ये दहशत पसरवण्याचं काम करते. पोलीस यंत्रणा यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण हे पोलिसांना अजिबात सुद्धा जुमानत नाहीत. मग प्रश्न असा आहे की नक्की या कोयता गँगला थांबवणार कोण? पोलीस यंत्रणा यांच्यावर वचक बसवू शकते का, की समाजाला नेहमीच यांच्यापासून घाबरत राहावं लागणार आहे? या सर्वांवरती बोलूया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. 15 ते 16 वर्षाची पोरं, केसांमध्ये निळा, पिवळा, लाल रंग मारलेला असतो, सैल टी शर्ट घातलेलं असतं, जीन्स पॅन्ट गुडघ्यापर्यंत वर आणि कमरेतून खाली ढकललेली असते आणि डोळ्यात एक बेफिक्री असते. तोंडामध्ये सिगरेट असतो, दातामध्ये मावा असतो. एक भुरटा भाई होण्याचं स्वप्न घेऊन बेफिकर पद्धतीने जगत असतात. 2-4 व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायची, 1-2 भाईगिरीच्या रील बनवायचं, यांचं एवढं साम्राज्य असतं. आणि या लोकांना पाहूनच 4-5 पोरं इन्स्पायर होतात आणि ते सुद्धा स्वप्न बघतात की आपल्याला सुद्धा याच्यासारखं भाई व्हायचंय. तर ही पोरं काय करतात, सकाळी उठतात, ह्या पोरांनी नशा केलेली असते, तोंडामध्ये सिगरेट असते, मावा असतो किंवा गुटखा असतो, जी मिळेल ती गोष्ट कोंबलेली असते. हातामध्ये कोयता घेतात, गल्लीमध्ये फिरायला लागतात, आजूबाजूला पाहतात की आपल्याला कोणी पाहतंय की नाही. ते हे वाटच पाहत असतात, कोणीतरी आपल्याला बोलतंय का, कोणीतरी येऊन आपल्याला धक्का देतंय का. आणि असा प्रकार कोणी केला तर लगेच आरडाओरडा करायचा, त्याला मारहाण करायची आणि असं दृश्य निर्माण करायचं की आपण खूप मोठे भाई आहोत, आपल्याला सर्वांनी घाबरायला हवं आणि आपल्याला भाई समजायला हवं, म्हणून यांची ही दादागिरी वाढलेली असते. कधी कधी तर अतिशय क्षुल्लक कारणावरून हे लोक भांडत असतात. गाडीच्या आरशावरून वाद होतो, माझी व्हॉट्सअपला स्टोरीज का ठेवली यावरून वाद होतो, तर कधी कधी छोटासा धक्का लागला म्हणून वाद होतो. पण याचे परिणाम मात्र खूप जास्त गंभीर होतात. याचे परिणाम होतात, कोणीतरी जखमी होतं किंवा कोणाचा तरी यामध्ये मृत्यू होतो. कोयता गँग या प्रकारामुळे काहींच्या आयुष्याला खूप मोठा ठपका लागतो आणि अशा या सर्व प्रकारालाच कोयता गँग म्हटलं जातं. हे भाईगिरीवाले लोक प्रसिद्धीसाठी एवढे हापापलेले आहेत की ते खूप टोकाच्या निर्णयापर्यंत पोहोचलेले आहेत, ज्यांची दहशत आता घराघरामध्ये पोहोचायला लागलेली आहे. लोक रात्री घराच्या बाहेर पडायला घाबरत आहेत. कोयता गँगचे प्रकरण एवढे वाढलेले आहेत की सामान्य जनताच काय, आता पोलीस अधिकाऱ्यावरती सुद्धा कोयत्याने वार होऊ लागलेले आहेत.
काही दिवसापूर्वी पुण्यातील हडपसरमध्ये एका गुंडाने पोलीस निरीक्षकावर कोयत्याने वार केला. हडपसरमध्ये दोन दुचाकीवाल्यामध्ये भांडण सुरू होतं. पोलीस निरीक्षक त्यांचं भांडण सोडवण्यासाठी गेले असता एका गुंडाने पोलीस निरीक्षक रतनदीप गायकवाड यांच्यावरती कोयत्याने हल्ला केला आणि त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. 16 मे 2025 ला दत्तवाडीमध्ये एका टोळक्याने एका तरुणावरती कोयत्याने हल्ला केला आणि ही सर्व घटना CCTV मध्ये कैद झाली. पिंपळे गुरवमध्ये तर वेगळीच घटना घडली. एक तरुण गल्लीमध्ये गप्पा मारत होता आणि तो गप्पा का मारतोय या कारणामुळे त्याच्यावरती कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्याच्यावरती हल्ला केल्यानंतर संपूर्ण गल्लीतून कोयता घेऊन दहशत माजवण्यात आली. आता प्रश्न हा आहे की जर का पोलीस निरीक्षकच कोयता गँगच्या हल्ल्यातून सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेने नक्की करायचं तरी काय? जर का गल्लीच्या कोपऱ्यावरच कोयत्याने वार होत असतील तर संपूर्ण गल्लीमध्ये भीतीचं वातावरण पसरणारच ना. आपण बऱ्याच वेळा पाहिले की अशा प्रकारचा गुन्हा गेल्यानंतर पोलीस अशा लोकांची वरात काढतात. 2 वर्षापूर्वी भारती विद्यापीठमध्ये तर एक अजीबच घटना घडली. 2 पावशेर किलोचे कोयता गँगचे गुंड त्या एरियामध्ये दहशत माजवत होते. पोलिसांना त्यांची बातमी लागली. पोलीस पटकन आले आणि पोलिसांनी पकडून त्यांना बेदम मारहाण केली. त्यांचा तो व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. खरे तर पोलिसांनी त्यांच्या पृष्ठभागावरती एवढे फटके दिले की त्यांचा पृष्ठभाग सुजून गेला, पण ते पावशेर किलोचे असल्यामुळे त्यांचा तो सुजलेला भाग लोकांना दिसलाच नाही. पण पोलिसांची ही कारवाई होऊन सुद्धा आजकालचे कोयता गँगचे गुंड पोलिसांना अजिबात सुद्धा घाबरत नाहीत. जर का कोयता गँगवाले गुंड पोलिसांवरच हल्ला करत असतील तर सामान्य जनतेने नक्की कोणाकडे आशेने बघायचं? महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी का वाढलेली आहे? बाल गुन्हेगारांचं प्रमाण सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर का वाढत चाललेलं आहे? 2023 आणि 24 मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली आहे की महाराष्ट्राचा गुन्हेगारीच्या बाबतीत उत्तर प्रदेश आणि केरळ नंतर तिसरा क्रमांक लागतो. फक्त महिला अत्याचाराचंच उदाहरण द्यायचं झालं तर जवळजवळ 2 वर्षात 93,000 पेक्षा जास्त गुन्ह्याची नोंद झालेली आहे. यामध्ये बलात्कार, लैंगिक शोषण, हुंडाबळी अशा संतापजनक गुन्ह्यांचा समावेश आहे. एकीकडे गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे आणि दुसरीकडे राज्याच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या पोलिसांची संख्या मात्र खूपच कमी पडत आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या जवळजवळ 12 करोड पेक्षा जास्त आहे आणि या 12 करोड लोकसंख्येमागे 1,98,000च्या आसपास पोलिसांची नियुक्ती केलेली आहे. म्हणजेच काय, 1 लाख लोकसंख्येमागे फक्त 170 पोलिसांची नियुक्ती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. हे आकडे जागतिक मानकानुसार खूपच जास्त गंभीर आहे. पोलिसाची कमतरता हे यंत्रणेसाठी नव्हे तर सामान्य माणसासाठी खूप मोठा धोका आहे. याचं थरारक उदाहरण म्हणजे 2023 मध्ये एकट्या मुंबईमध्ये मुंबई पोलिसांनी 14 वर्षाखालील 400 अल्पवयीन गुन्हेगारांना अटक केलेली आहे. म्हणजे ज्या वयात शिक्षण घ्यायचं असतं त्याच वयात ही मुलं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत आहेत.
koyta gang असो किंवा इतर कोणतीही गुन्हेगारी असो, सध्या महाराष्ट्राचं एकच कटू सत्य आहे, ते म्हणजे अल्पवयीन मुले गुन्हेगारीकडे वळत आहेत. अल्पवयीन मुले गुन्हेगारीकडे वळण्याची अनेक कारणं आहेत, पण त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे बेरोजगारी. हाताला काम नाहीये पण मनामध्ये प्रचंड ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा कशी वापरायची हे अजिबात सुद्धा समजत नाहीये. शाळा कॉलेज संपल्यानंतर हाताला नोकरी नाहीये आणि त्याच वेळेस यांचं लक्ष जातं गल्लीतल्या एका राजकीय गुंडाकडे, राजकीय नेत्याकडे किंवा एखाद्या गल्लीतल्या भाईकडे. कायदा तोडणं हे या लोकांना मर्दानगी वाटते, त्यामुळे हे नेहमी कायदा तोडायचा प्रयत्न करतात. यातील बरेच जण नशेच्या आहारी सुद्धा गेलेले असतात. यातील काही लोक लोकांना घाबरवण्यासाठी आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी सुद्धा गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत आहेत. कमी वयामध्ये नाव कमवायचं आहे, ते पण सोशल मीडियावरती व्हायरल होऊन, आणि हेच व्हायरल होण्यासाठी लोक हातामध्ये कोयता, तलवार आणि पिस्टल घेत आहेत. बराच तरुण वर्ग पालकांच्या विरोधात जाण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचा अट्टाहास करत आहे. आता इथे मोठा प्रश्न निर्माण होतोय की जर का राजकारणीच गुंड असतील तर मग गुंडांचं पुढे काय होणार? वाईट संगत, नशा, बेरोजगारी, गरिबी, मानसिकता आणि याचा फटका लहान मुलांना बसत आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे मुलं गुन्हेगारीकडे वळत आहेत. सध्या महाराष्ट्राची परिस्थिती एवढी जास्त बिकट झालेली आहे की राजकीय नेतेच गुंडासारखं वागत आहेत आणि यांनाच लोक प्रेरणास्थान मानत आहेत. जर का राजकीय नेतेच गुंड झाले तर पुढे गुंडांचं काय होणार हा प्रश्न सर्वांसमोर निर्माण झालेला आहे. राजकारणाचं काम काय असतं की जनतेला सुरक्षा देणं, गुन्हेगारावरती कारवाई करणं, कायदा बनवून गुन्हेगारांना शिक्षा करून देणं. पण नक्की महाराष्ट्रात चाललंय तरी काय? कारण जे कायदे बनवणारे आहेत तेच कायदे तोडणारे झालेले आहेत. कारण गुन्हेगारच सध्या संसदेत जाऊन बसलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये सर्व पक्षांनी गुन्हेगारांना तिकीट दिलेलं आहे. हे मी नाही, ADR संस्थेने एक रिपोर्ट दिलेला आहे. त्या रिपोर्टनुसार बीजेपीने 101, काँग्रेसने 59, शिवसेना ठाकरे गट 63, NCP Sharad Pawar गट 51, एकनाथ शिंदे गट 52 आणि अजित पवार गट 32 एवढ्या सगळ्या गुन्हेगारांना या राजकीय पक्षांनी तिकीट दिलेलं आहे. ही जर का संख्या पाहिली तर सगळ्याच राजकीय पक्षामध्ये याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जर का गुन्हेगारच आमदार खासदार झाले तर कायद्याचा सन्मान कोण करणार? आज गुन्हेगारच कायद्यापेक्षा वर आहे, हीच सर्वात मोठी लोकशाहीची शोकांतिका आहे. आत्ता वेळ आली आहे थोडंसं जागं होण्याची. पोलीस जरी त्यांचं काम करत असतील, म्हणजे गुन्हेगाराची धिंड काढणं असेल किंवा बाल गुन्हेगारी थांबवण्याचा प्रयत्न करत असतील, तर ते पुरेसं नाहीये. आत्ता बदल हा राजकीय पातळीवर व्हायला हवा. जर का गुन्हेगारांना राजकीय पक्षांनी तिकीट देणं बंद नाही केलं किंवा त्यांना संसदेत मतदान करून पाठवणं बंद नाही केलं तर महाराष्ट्रात काय, संपूर्ण देश हा गुन्हेगारीच्या विळख्यात अडकून पडू शकतो. मग बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल किंवा केरळ असेल, ही राज्यच काय, महाराष्ट्र सुद्धा यांच्या बरोबरीला येऊन थांबेल. म्हणून फक्त पोलिसांनीच नाही तर जनतेने सुद्धा जागा व्हायला हवं.
ज्यांना आपण मतदान करतोय त्यांचा पाठचा इतिहास तपासणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी एवढंच सांगतो, जर का कायदा बनवणारेच गुन्हेगार असतील तर गुन्हा करणं हे स्वाभिमान वाटायला लागेल. आपण आपल्या पुढच्या पिढीला हेच सर्व देणार आहोत का, यावर नक्की विचार करा. आणि अजूनही कोणी विचार केला नसेल तर तुमच्यापासून याची सुरुवात करा, कारण बदल हा खूप जास्त गरजेचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद आणि भारत माता की जय.